आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बिबट्याच्या हल्ल्यात एकाचा दुर्दैवी मृत्यू तर महिला गंभीर जखमी, बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी. चांदवड तालुक्यातील भडाणे, रायपूर, शिंगवे येथे दोन महिनाभर पासून बिबट्याने चांगलाच धुमाकूळ घातला असून भडाणे येथील व्यक्तीस बिबट्याच्या हल्ल्यात प्राण गमवावा लागला. राहुड येथील महिलेवर हल्ला केला असता महिलेने आरडाओरड केल्याने महिला जखमी अवस्थेत सोडून बिबट्याने धूम ठोकली. दरेगाव परिसरात डोंगर दऱ्याचा भाग असल्याने या परिसरात नेहमीच बिबट्याचा वावर आहे. ज्ञानेश्वर जिभाऊ गांगुर्डे यांच्या घराजवळ रात्रीचे तीन ते चार वेळेस बिबट्या आढळून आला. याची माहिती वन विभाग चांदवड यांना दिली असता ज्ञानेश्वर जिभाऊ गांगुर्डे यांच्या घराजवळ पिंजरा लावला. या पिंजऱ्यात बोकड रात्री सहा वाजता पिंजऱ्यात सोडून सकाळी सात वाजेपर्यंत पिंजऱ्यात ठेवायचे असे सलग दीड ते दोन महिन्यापासून करत होते. तेव्हा बिबट्या रात्री शिकारीच्या शोधाने दोन वाजता पिंजऱ्यात अडकला. याची माहिती चांदवड वन विभागाला दिली असता वन अधिकारी विशाल कुटे यांचे मार्गदर्शनाखाली कर्मचारी पूनम साळवे, खंदारे, वनमजूर नामदेव पवार, सतीश शेख व वाहन चालक अशोक शिंदे यांनी बिबट्याला ताब्यात घेतले. रात्री एक बिबट्या जेरबंद झाला, मात्र अजूनही तीन बिबटे आहेत असे दरेगाव परिसरातील नागरिक बोलत आहेत. या परिसरात वन विभागाने जास्तीत जास्त पिंजरे लावून उर्वरित बिबटे पकडावे असे ग्रामस्थांमध्ये बोलले जात आहे. परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. बागलाण वृत्तांतसाठी भाऊसाहेब अहिरे.